या या.
कांबळे मॅडमचा नंबर. हा हा, मॅडम आहे कांबळे म्हणून, त्या राऊंडला आहे त्याच्यामुळे.
त्याचं झालं का?
तुम्ही काय बाईट वगैरे देणार आता? बाईट देणार?
हां,
हां,
मी चालू केला.
मी पण बोलतो की हे उपयोगाला येईल वगैरे एवढं बोलतो.
नाही, हे फक्त सुरुवात करतोय.
ते सुरुवात करतील ना. हे लोकांच्या उपयोगासाठी आहेत, गरजेचं होतं.
हो हो, 100. मी पण बोलतो ना, फायदा होईल.
त्याबद्दल धन्यवाद. हो, येस.
तुम्ही तुमचं सांगा, मी दोन शब्दामध्ये सांगतो 30 सेकंदामध्ये.
हां दादा, पुढे या.
जय भीम, जय शिवराय.
हां,
आज 10 मे अर्थात तमाम बहुजन समाजातील व वंचित समाजातील तमाम बंधू भगिनींचा या ठिकाणी आनंदाचा दिवस, अर्थात आदरणीय श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस. आणि हा वाढदिवस तितक्याच सलोख्याच्या सामाजिक सलोखा राखत असताना त्याचप्रमाणे या ठिकाणी काहीतरी देण्याच्या उद्देशानं आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय वसंततात्या मोरे यांच्या हस्ते जी खऱ्या अर्थानं रुग्णांची सेवा, ज्याप्रमाणे वंचित घटक हा इथल्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकर इथल्या प्रत्येक घटकांची सेवा करतात, अगदी त्याचंच एक उदाहरण धरून या ठिकाणी आदरणीय वसंततात्या यांच्या हस्ते ससून हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी स्ट्रेचर आणि व्हीलचेअर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण भेट करणार आहोत.
नाही, हे मी खर्चात लावलं. ते काय केलं होतं, आम्ही जनतेचा पैसा आहे, मला मी लोकांना पैसे मागितले ते मला दिले पैसे, तेच पैसे मी इकडे देऊन टाकले.
तर मी या ठिकाणी तात्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करून मनोगत व्यक्त करावं.
चालतंय ते, म्हणजे तुमचा अभ्यास जास्त असेल.
नमस्कार. आज वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस साजरा करत असताना मागच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये निवडणूक चालू झाली त्यावेळेस आम्ही जनतेला आव्हान केलं होतं की वंचित बहुजन आघाडीला आपण मदत करावी आणि त्याप्रमाणे अनेक नागरिकांनी 100, 200, 500, 1000 रुपयाच्या माध्यमातून या ठिकाणी मला मदत केली. हा जनतेचा पैसा होता आणि हा जनतेचा पैसा खऱ्या अर्थानं जनतेच्या मार्गी कामासाठी मार्गी लागला पाहिजे या भावनेतून मी हा उपक्रम केला आहे आणि याचा संपूर्णपणे खर्च आपण निवडणूक आयोगाला देणार आहोत. त्यामुळं हा माझ्या खर्चामधला पार्ट आहे जो मी कुठलं प्रलोभन नाही आहे, परंतु आज ससून रुग्णालयामध्ये ज्यावेळेस मी मागच्या महिन्यामध्ये एका रेकॉर्डिंग करण्यासाठी एका विषयासाठी मी आलो होतो. त्यावेळेस मी इथं ससून रुग्णालयामध्ये या व्हीलचेअरसाठी वेटिंगमध्ये थांबलेली लोकं पाहिली होती. या स्ट्रेचरसाठी एक पेशंट इकडं होता ज्याच्या पायाला मोठा मार लागला होता आणि त्याच्या पायाला मार लागलेला असताना तो इकडं असं जमिनीवरनं सरपटत चाललेगत चालला होता. संपूर्ण फरशीमध्ये त्याचं रक्त पडत होतं आणि या सगळ्या गोष्टी मी माझ्या डोळ्याने पाहिल्या होत्या आणि मी तेव्हापासून माझ्या मनामध्ये हे भावना होती ही कुणाला आम्ही कुठल्या पक्षाला कुठल्या नागरिकांना हे प्रलोभन देत नाही आहे, तर हा जनतेचा पैसा आहे जो की जनतेने मला दिला होता आणि भविष्यात हा जनतेचा पैसा हा जनतेसाठीच वापरात आला पाहिजे. त्याच्याकरता या ससून रुग्णालयातली ही स्ट्रेचर आणि व्हीलचेअर यांची निकट लक्षात घेता या ठिकाणी आज आम्ही हे भेट देण्यासाठी इकडं आलो आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी अधीक्षक आणि मॅडम यांना आम्ही या त्यांच्या सुपूर्द करत आहोत. अधीक्षक आणि उपाधीक्षक यांच्या सुपूर्द हे करत आहोत. ससून रुग्णालय या ठिकाणी अख्ख्या देशभरातून राज्यभरातून लोक इथे येतात आणि मला वाटते की त्यांना एक मदतीची गरज असते, जे अतिशय चांगल्या प्रतीचं स्ट्रेचर आणि चांगल्या प्रतीच्या व्हीलचेअर आम्ही आज ससून रुग्णालयाच्या स्वाधीन करत आहोत. भविष्यात अतिशय चांगल्या प्रकारचं काम आम्हाला या ससून रुग्णालयामध्ये करायचं आहे आणि मला वाटते की त्यासाठी आम्हाला सर्वतोपरी पुणेकरांनी जे सहकार्य केलं त्यासाठी मी पुणेकरांचं मनापासून आभार मानतो आणि अधीक्षक साहेबांना विनंती करतो की हे जे काय आम्ही आणलं आहे हे जनतेसाठी आणलेलं आहे आणि हे जनतेसाठी आणलेलं मटेरियल हे जनतेच्या वापरात रोज यावं. शिवाय आम्हाला एक नागरिकांकडनं या संदर्भामध्ये एक विषय पण समजला की ज्यावेळेस इथं लोकं व्हीलचेअरसाठी येतात त्या टायमाला त्यांच्याकडनं काहीतरी मोबाईल वगैरे ठेवून घेतला जातो किंवा काय. कृपया आपण या विषयामध्ये लक्ष घालून आम्ही अजूनसुद्धा आम्हाला या विषयात मदत करायची आहे. तर ह्या जास्तीत जास्त लोकांना याचा कसा वापर होईल यासाठी आपण आमची तुम्हाला वंचित बहुजन आघाडी म्हणून विनंती आहे की आपण हे संपूर्ण मटेरियल जे आहे हे आपण स्वीकारावं.
मी सर्वप्रथम माननीय वसंततात्या मोरे ज्यांच्या सामान्य रुग्णाविषयी व गरिबाविषयीच्या भावना लक्षात घेऊन त्यांनी जी ही ससूनला मदत केलेली आहे, स्ट्रेचर आणि व्हीलचेअर, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेचर आणि व्हीलचेअर हे फार आवश्यक गोष्टींपैकी एक आहे. आणि ससूनचा पेशंटचा लोड बघता, पेशंटची संख्या बघता हे आम्हाला नक्कीच कामाला येणार आहे हॉस्पिटलसाठी. आणि त्यांच्या ज्या भावना आहेत सामान्य रुग्णाबद्दल, ह्या समजून घेऊन ससूनचा वैद्यकीय अधीक्षक व उपअधीक्षक कांबळे मॅडम, आम्ही दोघेजणही ससून प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्ट्रेचर आणि व्हीलचेअर यांचा स्वीकार करत आहोत. आणि आता हे राजकीय ह्याच्यामध्ये जसं वसंततात्या मोरे साहेबांनी सांगितलंय की त्यांनी स्वखर्चातून करता आहेत आणि त्यासाठी त्यांनी रीतसर परमिशन घेतलेली आहे, हे गृहीत धरून आम्ही ह्या सर्व गोष्टींचा स्वीकार करत आहोत.
आम्ही हा सगळा खर्च हा निवडणूक आयोगाला आम्ही आमच्या खर्चामध्ये हा लावणार आहोत. त्यामुळे ह्याच्यामध्ये कुठलंही प्रलोभन नाही आणि प्रलोभन हे वैयक्तिक दिलं जातं, हे मध्ये कुठलं वैयक्तिक प्रलोभन नाही आहे, हे जनतेसाठी आहे. त्यामुळे इथं वापरात येणाऱ्या गोष्टी आहेत ह्या.
येस, आणि 100% हे गोरगरिबांच्या सेवेसाठी वापरात येणारे आहे, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि याबद्दल सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं स्वागत करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
अरे गरीबों का खातर कैसा हो?
राजकीय नाही.
नाही, राजकीय नका करू, कुठल्याही राजकीय घोषणा या ठिकाणी होणार नाहीत. आपण बाळासाहेबांचा वाढदिवस चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा जनतेचा पैसा आहे जो जनतेने आपल्याला मदत स्वरूपामध्ये दिला होता तो आपण परत जनतेचा जनतेलाच दिलेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये काही कुठले राजकीय विषय नाही आहे. आणि हा रीतसर आम्ही आज मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की हा सगळा खर्च रीतसर आमच्या अकाउंटवरती दाखवण्यात यावा. जो लोकांनी आम्हाला दिलेला पैसा आहे तो आम्ही लोकांना परत दिला आहे. धन्यवाद. वरती देऊन टाका.
चहा वगैरे घेऊ.
हां चल,
आम्ही तात्या चलू.
हे वरती घ्या.
आम्ही आपलं आमचे काही नियोजित मीटिंग्ज आहेत. तर अजून एक आहे काय?
तो त्याचा आहे. ओके ओके, त्याचा लाईव्ह इथं इथं.
देखिए, चेयर अंदर लेके जा रहे हैं, वो शॉट लेना अंदर.